नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी सरस स्वागत मनापासून करतो. आणि आज ह्या ठिकाणी जी मी उभारलेलं आहे हे नरुटेवाडी ह्या ठिकाणाचं हे शेड आहे मारलेलं मी. ह्या ठिकाणी जे शेड आहे ते आतमध्ये शेळ्यापालन असेल की तुमचं गाईचा गोटा असेल, तुम्ही ह्या ह्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आता तुम्ही बघा, हे जे आपण ह्या वरच्या साईडचा जे पाईप टाकलेला आहे ते आपण 3 बाय 1.5चा पाईप टाकला आहे आणि याची लांबी आहे 65 फूट आहे लांबी. आणि ह्याची आपण रुंदी जी अशी घेतलेली आहे, ही रुंदी आहे 30 फूट, 30 बाय 65 फूट हा शेड आहे. आणि आपण हा जो पाईप वापरलेला आहे हे 2 इंची पाईप आहे. या 2 इंची पाईपाच्या खालीमध्ये आपण एक एक फुटाचे 2 सपोर्ट लावलेले आहेत, म्हणजे त्याला म्हणतात खाली होलपास. खाली होलपास आपण प्रत्येकाला घेतलेले आहेत. आपला जो अंतर आहे 8-8 फुटावर आपलं हे अंतर आहे. त्या कडेला आपल्या ह्या कडेला जे आपण जे उभा केलेत, किती पाईप केलेत, 1 2 3 4 5 6 7 8, 8 पाईप आपण ह्या ठिकाणी उभा केलेले आहेत. आणि ही जी तुम्ही एवढं बघता, ह्या एवढ्यामधील 10-10 फुटाच्या 2 रूम आहेत. 10-10 फुटाच्या 2 रूम आणि ही बाकीचं सर्व जे दिसतंय ओपन, हे एवढं पॅक राहणार. आणि ह्या ठिकाणी इथून हे मोर्चा खोलीच्या समोरचा पोर्च आहे, जे आपण म्हणतो का खोलीच्या समोर बसण्या उठण्यासाठी हा पोर्च आहे. आणि ह्या ठिकाणी इथून इकडं ही पूर्ण 6 फुटाची जाळी आहे. आणि या इकडे तुम्हाला दाखवतो, आपण जे ही खाली भराई केली आहे, ही भराई आपण पूर्ण प्युअर सिमेंट जास्त वापरून आपण हे भराई केलेली आहे हे जी मालाची. आणि ह्या ठिकाणी आपण हे असं ह्या शेडपासून ह्या ठिकाणीपर्यंत 16 फूट घेतले आणि असं जे घेतले 34 फूट घेतले, असं असं 34 आहे, असं 16 आहे. मग ह्या ठिकाणी जे आहे ह्या साईडनं आपल्याला वरून फक्त पत्रे, ह्या साईडनं पूर्ण जाळी, त्या साईडनं जाळी आणि आतमध्ये बारके बारके लहान लहान कप्पे आपण ठेवलेले आहेत. तर तुम्ही ही परिसर पूर्ण बघू शकता. धन्यवाद.